नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 5 ऑक्टोंबर 2024चा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलो मित्रांनो. तर मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये खिल्लार बाजार म्हणून चाळीसगाव बाजार ओळखला जातो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, प्रॉपर दावणी असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ यांचे दावाने, प्रॉपर दावाने पाहू शकता आपण. आज त्यांनी एकच नंबर बैल जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी लाईव्ह व्यवहार दाखवणार आहेत. या ठिकाणी जोड्यांच्या किमती वगैरे काय आहेत, भाव काय सध्या आता. तर सध्या मित्रांनो, सध्या बाजारामध्ये ऊसतोडीच्या बैल जोड्या येतात, म्हणजे टायर गाडीला चालू बैल जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. बाजारामध्ये संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या. तर आजच्या व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान.
कुठं जाणार बिल भाई शेत पैसा ना विचार करणं पडत ना.
बर, एक दहा बर, केवढा लेतस?
85,000.
बरं, एकच सांगू तुमले फायनल, एक पाचले. दादा 85,000 रुपयाला मागू राहिले. हा मागू द्या, तो कमी मागतो तोच घेतो.
85,000ला. बरोबर.
हे बोरकुंडचे पुरे नाव सांगा.
दत्तूजी माळचे.
दत्तू चिमा,
जीमा माळचे.
मार्च.
गाव
बोरपाडा, बोरकुंडजवळ.
बोरकुंडजवळ घोरपाडा.
बोरपाडा.
घोरपाडा 85,000 रुपये सांगितलेले.
बरोबर.
बरं दादा जाऊ द्या, बाकीले एक पाच सांगायचे, 1,02,000. बरं एक
सांगाय की
तुमले 1.5 लाख नाही सांगा, फक्त देवाना आहेत.
आमले बी लेवा नाही येत ना मग.
बरं बोला बरं, मन मोकळं.
85,000 सांगत ना आम्ही.
आता
जाऊ दे, 90 मध्ये.
दादा 90,000 केलेले त्यांनी.
90,000 केलेले.
हा मी त्यांना फायनल सांगितलेले 1-2. बरं 1,01,000.
एक दोन.
बरं केवढा लेतच फायनल?
काही नाही, फायनल सांगते ना. चेष्टा करा ना, चेष्टा नाही करा.
असं नेमन बोला. हा
अरे दादा गण बैल आटे पण ते दादा नाही वय केला ना मग काय
मग
या दादा पैसे तिथे तोच ना पैसे बरोबर मागे आहे.
अरे हा ना. हा बरं 1,01,000 ले 90 ले मागे राहत त्या. घेणारे माणसं खरंच सत्य दिखता आणि खरंच ठेप्यावर मागताय आणि आपण बी ठेप्यावर सांगतोय.
बरोबर बरोबर
हा दादा 1 लाखाच्या वर शेंडी फोडायला पाहिजे, पण आपलं बी म्हणणं 1 लाखाच्या वर शेंडी येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
काही ना काही करून घेऊ, बाजार मंदीचा व्यवहार करून घेऊ, व्यवहार तोडणार नाही, गिरायकाला वापस जाऊ देणार नाही.
100%. बरोबर बरोबर.
आपल्या नावावर आले वापस.
नाही.
बोला बरं दादा, 1,000
या 500 वर देसू बस 95,000 मग बघा आणि करा मग.
95,000 केलेले आहे त्यांनी.
बरोबर.
95.
हा
95,000 केलेले आहेत, करू द्या.
500 500 टेल.
बरोबर.
500 500.
500 टेल, 90 500 सांगू राहिलो, 90 500, 95 नाही.
90 500. सॉरी सॉरी, बोलण्यात बदल झालेला आहे. 90,500 ला मागितलेले.
हा, असं आहे ते.
हा, 99 ला. बापरे, काय वाढवले रे असं. 91,000 के बरं, 95 ला.
गरीब माणसं.
असं आहे का? बरं, एक शब्द बोला बरं नेमकं. आतोरातल्या ले आतोरात चला बाकी आतोरातल्या थाप मार देत तेचले.
95.
1,05,000 इकडे घे.
गोरे 4 दात 6 दात आहे ते.
1,05,000 फक्त 90 आणि 2 92,000ला दिलेले, 92,000ला.
बरोबर.
इकडे घे रे.
सैबा शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
आज बाजार कसा होता?
बाजार आज एकदम गारे दादा, एकदम म्हणजे एकदम.
एकदम गार होता बाजार,
बाजारात आज गिरेक म्हणजे नाहीये.
नाहीच आहे.
हो,
तर बाजारामध्ये या जोडीला किंमत काय आहे आजची?
किंमत आपण या जोडीचं सांगतोय की 31 1.11ला ही जोडी फायनल होईल.
1,31,000,
1.5 लाखाची जोडी.
1 लाख 11. बरोबर
आज बाजार मंद असल्यामुळे 1,11,000ला ही जोडी आपण देणार आहे.
बरोबर बरोबर.
दोघं चार चार दात वासर आहे आणि करंट एवढं आहे. आणि हा सिंगल जर का घेतला, याची 61,000 रुपयाची मागणी झालेली सिंगलची.
हो बरोबर. मागणी झालेली, सिंगलची आलेली.
हा आपण 70,000ला देणार आहे.
बरोबर.
71ला हा फायनल होईल.
फायनल बिला. बरोबर.
दोघं सोबत घेतलं तर 1.11ला घेणार पडतील.
1,11,000ला दोघी सोबत होणार आहेत.
या जोडीचे 1,15,000 रुपये फायनल.
1,15,000 फायनल डायरेक्ट.
हा, आज एकदम योग्य किमती दादा.
हो
टायर गाडीसाठी ही जोडी स्पेशल आहे, गॅरंटी आहे, गरीब आहे.
बरोबर बरोबर.
हो, आणि दोघं करदाते, ते चार चार दाते.
दोघी करतात ते, ते चार चार जाते. शैबा शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679. व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होईल दादा.
बरोबर.
समोर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
नाही
किमती सांगतो आपण, याच्यात कमी जास्त करतो, ते सांगायला थोडं जास्त सांगावं लागतं दादा.
करतो आपण. बरोबर बरोबर.
धन्यवाद.
दादाला बोलू.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
शेतकरी का आपण?
शेतकरी, कुंदरगाव.
कुठले आपण? कुंदडगावचे आहेत.
हो,
तर जोडीची किंमत काय लावली आपण ही?
95,000 रुपये सांगितले.
सांगायला 95,000 रुपये आहेत.
हो, 85 मध्ये देऊन टाकू आपण.
तर द्यायला कसे होतील? 85 पर्यंत.
हो,
तर बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
70-75 रुपये झाले.
70-75ला मागितली गेली.
हो हो हो, पुरा पुरी गॅरंटी.
शेतकरी आपण, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे पण मालक असणार आहेत.
हो हो.
दाताला काय सांगितलं आपण ही?
दाताला उकडता झाले.
दाताला एक करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. शेतकरी जेवढी ती गॅरंटीची असते, शेतकरीची जोडला काही फसवणूक वगैरे होत नाही. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो, नाव घेतो. दादा, आपलं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रवीण बिडकर, कुंदलगाव.
Mobile number?
9145274496.
9145 27
27 44 96.
44 96. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. शेतकऱ्याची जोडे दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी चांगली मित्रांनो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा, इकडे पहा.